कशा आहात मैत्रिणींनो? उत्तम ना? तर तुम्हाला माझा प्यार भरा नमस्कार. चला आज आपण एक रेसिपी बनवूया. आपली रेसिपी आहे लाल भोपळ्याच्या, लाल भोपळा म्हणतात ना त्याच्या गोड पुऱ्या. लाल भोपळा टाकून गूळ, लाल भोपळा, तूप सगळं टाकून आणि पुऱ्या करायच्या, सुंदर होतात. तर हा भोपळा आपण आता किसून घेऊ. आणि आपण हे साहित्य घेतलेलं आहे ना, हे बघा, हे एवढं तांदळाचं पीठ घेतलं आहे, एवढं भरून हे खाली हे एवढं, आणि एवढंच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपण. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, आपण गाजा हे लाल भोपळा किसून घेतलेला आहे इतका, तो आपण टाकूया. हा बघा, हा लाल भोपळा आहे ना, याच्यात आपण हे गूळ टाकून घेऊया. एवढं गूळ आहे ना, हे गूळ जास्त, कारण लाल भो लाल भोपळा कसा गोड असतो ना, म्हणून गूळ कमी घेतलेला आहे मी तेवढं. आणि ती दोन भांडी गव्हाचं आणि तांदळाचं पीठ. हे बघा, हे गूळ आणि ते वितळून घेऊ आपण. आणि ही रेसिपी आषाढ महिन्यात लोक गोड तळण करतात, कोणी गुळाच्या शंकरपाळ्या, कोणी कसलं. आपण लाल भोपळ्याच्या पुऱ्या करूया. त्या लाल भोपळ्याच्या पुऱ्या करायच्यात आपल्याला. बी हे लाल भोपळ्याचे ते काढून टाकूया. हे बघा, हे असं होत आलं का आपण त्याच्यात एक गूळ खिरलं, उकळी आले का आपण त्याच्यात पीठ टाकूया. हे बघा, अर्धा किलो आपण लाल भोपळा आणलेला, तर तो आपण किसून घेतला आणि त्याचे फुलपाटं आपण घेतले नाही. आता आपण वेलची टाकूया. ही वेलची आहे ना, ही टाकूया. ही बघा वेलची. त्याच्या चवीनुसार आपण मीठ टाकूया. उगीच गोडाला थोडंसं मिठा मीठ टाकायचं असतं. आणि त्याच्यात आपण तूप टाकूया. हे बघा, तेल आणि थोडं तूप मिक्स टाकलेलं आहे मी. तूप खाली, हे बघा, तूप आणि तेल. नुसतं तूप टाकलं तर खूप सुंदर होतात, पण आपल्याकडं तूप नव्हतं, थोडंसंच होतं, एक स्पून ते टाकलेलं आहे आपण. आपण दोन्ही पिठं, हे एक तांदळाचा एवढा आणि गव्हाचा एवढा घेतलेला, तर हे मिक्स केलेलं आहे आपण, तर ते आपण टाकून घेऊया. हे बघा, हे मिक्स केलं आहे ना, हे बघा आपण टाकून घेऊया. हे असं लागत लागत टाकायचं आहे आपल्याला. दोन भांडी आपण घेतलेली आहे, तर ते लागत लागत टाकायचं, जास्त आषाढ पण नाही करायचं, लागेल तेवढंच घ्यायचं. हे बघा, आपण सगळं टाकूया. हे बघा, आणि त्याला पूर्ण घाटून घेऊया असं. आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं असतं. ते पाणी आपोआप सुटतं नंतर. आपण झाकण ठेवूया. हे बघा, आपण पूर्ण घाटून घेतलेलं आहे, त्याच्यावर झाकण ठेवूया. थोडी वाफ आली ना का आपण ते झाकण काढूया. ला छोटा गॅस ठेवा. हे बघा, वाफ निघाली आपली. असे ठेवलं ना, गरम वाफ निघाली. तर आता आपण थंड करत ठेवू आणि मळून घेऊ. हे पीठ आपण असं मळून घेऊ. हे बघा, पूर्ण असं खूप मळून घ्यायचं. आपण ह्याच्या आता पुऱ्या लाटूया. हे
एक दिवस जायला घरी गेलता.
हे असे आपण गोळे करून घेऊ. असे गोळे आणि लाटूया. हे बघा, असे आपण पुऱ्या लाटून घेऊया. हे जाडच ठेवायच्या असतात त्या. अशा सगळ्या पुऱ्या आपण लाटून घेऊया. बघा, दोन झाल्या, ही तिसरी. अशा सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. याच्या जोडीला हे बघा, अशा तांदळाचे पापड आपण केले होते ना, ते तळायचे, मग छान लागतात. आपण गूळ टाकलाय ना म्हणून लाल पडतात ते. मी थोडेसे तुम्हाला तळून दाखवले. त्याच्या जोडीला तांदळाचे पापड तळायचे असे. मी तुकडे केले त्या तांदळाच्या पापडाचे. हे बघा, असे तळून घेतले आपण. आता ह्या पुऱ्या टाकूया आपण. हे बघा, मस्त अगदी वर येतात. दोनच टाकून घेऊया. हे अशा मस्त फुलतात, सुंदर अशा. म्हणजे ह्या महिन्यात बरेच लोक करतात. हे बघा, टप फुगलेली आहे आपली पुरी. हे बघा, हे काढून घेऊया आपण. अशा आपण पुऱ्या सगळ्या तळून घेऊया आणि मस्त वर येतात, अगदी फुलतात, छानपैकी फुलतात.
अशा डुबून घ्यायच्या, छान फुलतात त्या बघा. असं सुंदर आपल्या पुऱ्या होतात. लाटून पण घ्यायचे, असं कोणी कोणी लाटून घेतात, कोणी कोणी असंच घेतं. आपण गॅस लहान केला आहे म्हणून वर येत नाही ते पुरी. ही बघा किती छान वर आले पुरी आपले, खूपच वर आले छानपैकी. अशा सगळ्या फुलतात पुऱ्या. हे बघा छान अशा फुलतात. आता आपण दोन टाकू, छोट्या करून घेतल्या आपण. लाटून पण आपण अशा पाडू शकतो. अशा पाडायच्या असल्या लाटून पाडायच्या. असं तेल निथळून घ्यायचं आणि काढायचं. हे बघा अशा आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया आणि सुंदर अशा फुलतात, हे महत्त्वाचं. हे बघा लाल भोपळ्याच्या पुऱ्या, हे बघा किती सुंदर फुलतात. बघा आपल्या लाल भोपळ्याच्या पुऱ्या तयार आहेत. तर कशी वाटली रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया.